की आपल्या या सुंदर गावावर भुजंगरावाचं राज्य आहे.
शासनाच्या नियमानुसार
ज्याला भुजंगराव दिसतो तो दुसऱ्या दिवशी या दुनियेत नसतो. आत्ताच नाही, वेळ आल्यावर.
पण भांडण तंटा काय करत बसू नका त्या भुजंगाशी.
अगं सोड ग, मी बी त्याला पुरून उरलोय.
आता भुजंगराव सरपंच आहे, त्यांचं सगळं ऐकायला लागतंय आता.
आम्ही सरपंच आहे, जादूगार नाही गायब करायला नाव.
होय आबासाहेब, सगळ्या प्रश्नाची उत्तरे मिळतील. छे, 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 छे. वाढून नाही ती, वर्ण झाली ती.
आपण माजी सरपंच झालोय ते.
या भुजंगरावनी ह्यांच्या बाहुकीला आणि ह्यांच्या कार्यकर्त्याला.
उद्या आपण पंचायत समितीत जाऊ, जिल्हा परिषदेत जाऊ, वेळ आली तर विधानसभेत जाऊ.
भुजंगवाडी करणार आहे, भुजंगवाडी काय.
बाबासाहेबांचं वैर तुम्ही लयच पत करताय जरा.
मेंबर तुम्ही आता निघा दोघं.
आपली बी फाटली होती.
संध्याकाळी गायरानात या.